श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, श्रावणातला गुरुवार आहे आणि आज संकष्टी चतुर्थीही आहे. हा दोन्ही योग एकत्र आलेले आहेत. तर मी आज सकाळी स्वामींना अभिषेक घालून घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांनाही अभिषेक घालून घेतलेला आहे. त्यांना लाल फुलं अर्पण केलेले आहेत, दुर्वा अर्पण केलेल्या आहेत. गणपती बाप्पांच्याही सेवा ज्या मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या आहेत त्या केलेल्या आहेत. गणपती अष्टकमचं, गणपती स्तोत्रांचं पठण केलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वामी सारामृताचंही मी पठण केलेलं आहे. सकाळी सेवा करून झालेल्या आहेत माझ्या. त्याच तुम्हाला अजून एक सेवा सांगायची आहे की श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर आपल्याला खूप पुण्य भेटतं. तर हे गुरुचरित्राचं पारायण मी सुरू केलेलं आहे. शनिवारीपासून मी हे गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं आहे. गुरुचरित्राचं पारायण खूप महत्त्वाचं आहे करणं, कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण केलेल्या सेवेचं आपल्याला दुप्पट फळ मिळत असतं. म्हणून गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि हा पाचवा वेद आपण वाचला तर आपल्या ज्या समस्या असतात, संकट असतात, दुःख असतात, यांना मार्ग मिळण्यास मदत होती. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं, ते का करायचं आणि केल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो हे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पुन्हा एकदा सांगते. गुरुचरित्र पारायण आपण श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकता, कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आणि ते मी शनिवारपासून केलं होतं. जसा नियम होता त्याचप्रमाणे मी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली होती. तर गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला संकल्प सोडायचा असतो. आपण संकल्प कसा सोडणार आहोत, तर पहिल्यांदा आपण एक फूल घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्या मनामध्ये जे इच्छा आहेत किंवा आपल्याला ज्यासाठी आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत ते आपल्याला बोलायचं आहे. गुरुचरित्र पारायण खूप खूप प्रभावी सेवा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या 4 चातुर्मासामध्ये कधीही करू शकता गुरुचरित्राचं पारायण. मी शनिवारपासून सुरुवात केलेली आहे आणि आज गुरुचरित्र पारायणाचा माझा 6वा दिवस आहे. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात. संकल्प सोडून झाल्यानंतर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं आणि अशी सेवा करायची असते. त्या दिवशी शक्यतो गुरुचरित्र पारायण जोपर्यंत तुम्ही करता तोपर्यंत काळे वस्त्र अर्पण करायचे काळे वस्त्र घालायचे नसतात. त्याचप्रमाणे आदल्या दिवशी तुम्ही गाईला घास द्यायचा असतो, 4 कुत्र्यांना घास द्यायचा असतो. ते दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आपण गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं असतं. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला कांदा आणि लसूण वर्ज्य असतो, तो खायचा नसतो. आणि आपण द्विदल धान्य म्हणजे कडधान्य वगैरे खायचे नसतात, पालेभाज्याच खायच्या असतात. पालेभाज्या हे सगळे नियम आपण पाळायचे असतात. आपण जर चपाती खात असेल तर आपण चपातीच खायची आहे. आणि ह्या गोष्टी आपण पाळतोच. जसं आपण ह्याच्या मग केंद्रात किंवा पारायण केलं, जसं ते पाळलं तसंच त्याप्रमाणे हे पण आपल्याला पाळायचं आहे. तर गुरुचरित्र तुम्ही वाचा. गुरुचरित्राच्या पहिल्या पानावरती आपल्याला रोज गुरुचरित्र चालू करत असताना अगोदर आपल्याला गुरुचरित्र ज्या ठिकाणी मांडले त्या ठिकाणी पूजा मांडायची आहे. तर त्या एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती गुरुचरित्र मांडायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर कापड टाकायचं आणि त्याच्यावर गुरुचरित्र ठेवायचं. ते रोज उचलायचं नाही आपण. मग तुम्ही कुठे एखाद्या पवित्र ठिकाणी गुरुचरित्र वाचायला बसू शकता किंवा देवघरासमोर जरी वाचलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला स्वामीस्तवन रोज म्हणायचं आहे. आपल्याला आपण अध्याय वाचायच्या अगोदर आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक गायत्री मंत्राची माळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, हे रोज म्हणायचं आहे आणि त्यानंतरच आपले अध्याय रोज वाचायला आपण सुरुवात करायची आहे. जेवढे गुरुचरित्राच्या पानावरती बघा, प्रत्येक दिवसाचे अध्याय दिले आहेत, पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे हे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही वाचा. शेवटच्या दिवशी सांगता करायची असते आणि तुम्ही मग त्या सांगतेमध्ये तुम्ही एक जोडपं जेवायला घालू शकता किंवा अन्नदान करू शकता किंवा पूजा एखादी सत्यनारायणाची. आता एकतर आपला श्रावण महिना चालू आहे, तुम्ही सत्यनारायणाची पूजाही घालू शकता, म्हणजे यथाशक्ती दान करू शकता. असं काही नाही की आपण एवढं केलं पाहिजे किंवा मी सांगितलं तेवढं केलं पाहिजे. पण हां, गुरुचरित्र वाचत असताना नियम हे पाळलेच पाहिजेत. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे बाहेर कुठं गेला तर बाहेरच्या लोकांच्या हातचं खायचं नाही आहे. जर पुरुष बसणार असतील तर पुरुषांनी आपल्या आईच्या किंवा पत्नीच्या हातचं खाल्लं किंवा बहिणीच्या हातचं खाल्लं तरी चालेल. पण तुमचा नाईलाज असेल तर तुम्ही विकत घेऊन खाऊ शकता. फक्त कांदा आणि लसूण खायचं नाही आहे, कारण हा पाचवा वेद आहे आणि याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि स्वामी याचं आपल्याला फळ किंवा आपल्याला सेवा केलेल्याचं आपल्याला नक्की फळ देत असतात. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करून बघा. माझं पारायण संपत आलेलं आहे आणि त्याची सांगता उद्या आहे आणि मी ती करणार आहे. त्याचा व्हिडिओ पण मी लवकर टाकेन. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.